नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल, आवडता चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा. तर ह्या चॅनलवरती आपण मार्केट अपडेट असेल, चिक्स अपडेट असेल किंवा ट्रेंडिंग काही प्रॉब्लेम असेल तर याची अपडेट नेहमी देत असतो आणि डेली आपला एक दोन व्हिडिओ असतोच. तर आज आपण बघणार आहोत गावरान कुक्कुटपालन, हां चिक्स, मोठे पक्षी या संदर्भात एक नवीन अपडेट तुम्हाला देत आहे. नक्की चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो काय होतं, बरेचसे व्यक्ती फोन करतात, चिक्स बुकिंग करायची आहे पण ॲडव्हान्स द्यायला घाबरतात. पण दुसरी गोष्ट अशी आहे का बरेचसे लोक नको त्या ठिकाणी ॲडव्हान्स देऊन ठेवतात. हां, आणि अशीच बरीचशी माहिती आलेली आहे Kaveri, D P cross, Sonali, Kadaknath broiler chicks देण्यासाठी दोन तीन लोक पर संपर्कामध्ये आलेले आहे की ज्यांनी नको त्या ठिकाणी पूर्व खात्री न करता ॲडव्हान्स देऊन ठेवलेला आहे दोन हजार, पाच हजार, दहा हजार आणि आम्ही वीस रुपये चिक्स देतो. मित्रांनो आज असोसिएशनचा चिक्स रेट आहे सत्तावीस रुपये. जर तुम्हाला कोणी बावीस रुपये, वीस रुपये चिक्स देत असेल तर ही फ्रॉड गंमत आहे. ही गोष्ट ध्यानात घ्या, पुरेपूर खात्री करून घ्या आणि मगच चिक्स बुकिंग करा. लक्षात घ्या. मग तो चिक्स तुम्ही कावेरी घेणार असेल तोही आपल्याकडे मिळेल, बॉयलर घेणार असेल, कडकनाथ घेणार असेल किंवा अजून कुठला पाहिजे तर याची शहानिशा करा आणि बुकिंग करा. आणि वेटिंग पिरियड चालू आहे, पंधरा तीन वार आता लागताय चिक्स येण्यासाठी आणि ते पण नगरपट्ट्यातील चिक्स कोणाकडे इकडं येत नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला कोणी आमिष देत असेल, एवढ्या स्वस्त आम्ही देतोय, असं देतोय, तसं देतोय, तर ह्या गोष्टी खोट्या आहे, फसवणूक होत आहे, याची तुम्ही खात्री करा. दुसरी गोष्ट, जर कुणाला अंड्यासाठी पाळण्यासाठी मोठे पक्षी पाहिजे असेल तर मोठे पक्षी आपण चांगले गॅरंटेड वॅक्सिनेशन झालेले सदृढ पक्षी आपण देत आहोत. तर नक्कीच तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. अजून कोणाचे अंडे चालू झालेले असतील, कावेरी डीपी क्रॉस चांगल्या पद्धतीचे अंडे असतील तर नक्कीच योग्य त्या दराने अंडे पण घेतले जातील. तुम्ही दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता, संपर्क करू शकता. किंवा कुणाचा पक्षी विक्री करायचा असेल तोही चांगल्या दराने घेतला जाईल मार्केट रेटनुसार, तर त्यासाठी पण तुम्ही संपर्क करू शकता. आणि ब्रूडिंग कशी पाहिजे, पक्षी कशा पद्धतीने बांधतात, काय काय क्वालिटी असते याचे डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दिलेले आहे, ते नक्कीच पुढं व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि कशा पद्धतीने पक्षी बांधतात, कशा पद्धतीने लोक सत्तर दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने कमी कॉस्टिंगमध्ये पक्षी बनवतात, काय काय क्वालिटी असते, पक्षी कशा पद्धतीने असावा, चिक्स कशा पद्धतीने असावा, हे सगळं डिटेल पुढं व्हिडिओमध्ये दिलेले आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि नक्कीच व्हिडिओला शेअर करा.
घेऊन शकतो हळूहळू.
जैसे तू मैथ्स में माहिर है ना, वैसे ही मैं मेरे धंधे में। हर एक का इंटरेस्ट होता है, तो जिसमें इंटरेस्ट है वही करना। मैं इस धंधे में आया क्योंकि मुझे यही करना था। क्या समझा?
Chicks vaccine, Marek's vaccine first day live.
पाचशे पक्षी कावेरीचे टाकले अहिल्या ॲग्रो.
Broiler cock four thirty Y Vencobb original chicks vaccine हो रहा है, guaranteed chicks Ahilya agro Manmad.
तो फिर क्या कर सकते हैं? ये ऐसा बोल के आता नहीं.
स्टार्ट. हाय, नमस्कार. ये हमारा फिफ्टीन थाउजेंड कैपेसिटी का सेटर एंड ये इधर आपका फाइव थाउजेंड कैपेसिटी का हैचर तैयार है. ये दोनों ही कमर्शियल टाइप है.